राज्यातील महानगरपालिका निवडणुकांचा प्रचार आता निर्णायक टप्प्यावरती येऊन पोहोचलेला आहे. राज्यभरात आरोप प्रत्यारोपांची धडाकेबाजी सुरू असतानाच पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये मात्र प्रचाराचा सूर हा वेगळ्याच पातळीवरती गेलेला दिसतोय. इथं केवळ राजकीय पक्षांमध्ये स्पर्धा नाहीये, तर थेट संघर्ष उभा राहिल्याचं चित्र दिसतंय. विशेष म्हणजे हा संघर्ष विरोधी पक्षांमध्ये नसून सध्या राज्यात सत्तेत एकत्र असलेल्या भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यात आहे. त्यामुळे हा वाद केवळ स्थानिक राजकारणापुरता मर्यादित न राहता त्यामागील रणनीती आणि हेतू याबाबत प्रश्न उपस्थित होतात. हा संघर्ष खरा आहे की निवडणुकीपुरता रंगवलेला राजकीय खेळ, यावरतीच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. हे आरोप खरे आहेत की नुसती नुर्रा कुस्ती? नमस्कार, मी सायली नलावडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन महानगरपालिका या महाराष्ट्राच्या शहरी राजकारणात अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. इथले निकाल हे केवळ महानगरपालिका निवडणुकीपुरते मर्यादित न राहता भविष्यकालीन विधानसभा आणि लोकसभा या निवडणुकांच्या समीकरणांवरती परिणाम करणारे ठरतात. याच कारणामुळे या शहरांमध्ये निवडणूक नेहमीच प्रतिष्ठेची लढाई मानली जाते. 15 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या या निवडणुकांसाठीचा प्रचार हा पूर्ण ताकदीने प्रत्येकजण करतोय, तो सुरू आहे. मात्र या प्रचाराचा केंद्रबिंदू विकास, शहराच्या समस्या किंवा प्रशासन न राहता भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीमधील संघर्ष बनलेला दिसतोय. या संघर्षाची ठिणगी पडली ती म्हणजे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या आरोपांमुळे. मोहोळ यांनी थेट अजितदादांच्या राष्ट्रवादीवरती पुण्यात गुंडांना आणि त्यांच्या नातेवाईकांना उमेदवारी दिल्याचा आरोप केला. हा आरोप केवळ राजकीय नव्हता, तर तो नैतिकतेचा आणि कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा उपस्थित करणारा होता. एकीकडे पाहायला गेलं तर अजितदादा हे पुण्यासारख्या शहरामध्ये गुन्हेगारी विरोधात कठोर भूमिका घेण्याचा दावा करत असतानाच दुसरीकडे मात्र राष्ट्रवादीवरती असा आरोप होणं हे सहज दुर्लक्ष करण्यासारखं नव्हतं. म्हणूनच या पहिल्या आरोपापासूनच भाजपा आणि राष्ट्रवादी या वादाला सुरुवात झाली आणि पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या निवडणुकीचा नॅरेटिव्ह देखील सेट झाला. मुरलीधर मोहोळ यांच्या आरोपांवरती गप्प बसतील ते अजितदादा कसले, या आरोपाला अजित पवार यांनी तितक्याच आक्रमक शब्दात उत्तर दिले. त्यांनी भाजपवरतीच गुंडांना मदत केल्याचा आरोप देखील केलेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील कारभारावरती गंभीर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केली. भाजपच्या सत्ता काळामध्ये महानगरपालिका कर्जबाजारी झाली, भ्रष्टाचार वाढला असे आरोप त्यांनी थेट सभांमधून केले. इतक्यावरच न थांबता त्यांनी पुरावे सादर करण्याचं देखील आव्हान दिलेलं आहे. इथून हा वाद फ्रेंडली फाईटच्या चौकटीत राहिलेला नाहीये, तर वैयक्तिक आणि आक्रमक राजकारणामध्ये शिरलेला आहे आणि सुरू झालं नवं शाब्दिक वॉर. महत्वाचा मुद्दा असा आहे की राज्यात एकत्र सरकार चालवत असताना स्थानिक पातळीवरती इतका टोकाचा संघर्ष का उभा राहतोय?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीआधी स्पष्ट केलं होतं की पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपा आणि राष्ट्रवादी एकत्र लढू शकत नाहीयेत, कारण त्यामुळे तिसऱ्या शक्तीला फायदा होऊ शकतो. मात्र स्पर्धा म्हणून सुरू झालेला हा संघर्ष आता वैयक्तिक आरोप प्रत्यारोपांपर्यंत पोहोचल्याने त्यामागे केवळ निवडणूक गणित आहे की अधिक काही, हा प्रश्न निर्माण होतो. आता पुढचा मुद्दा, अजितदादांना टार्गेट करणं हा भाजपचा नियोजित गेम प्लॅन आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. कारण पुणे पिंपरी चिंचवड पट्ट्यामध्ये अजित पवार हे राष्ट्रवादीचे सर्वात प्रभावी आणि निर्णायक नेते आहेत. त्यांच्यावरती थेट हल्ला करून भाजप निवडणुकीचा चेहरा ठरवण्याचा प्रयत्न करत असल्याचं चित्र तरी दिसतंय. अजितदादांची प्रतिमा आणि प्रभाव दोन्ही कमकुवत केलं तर राष्ट्रवादी ही आपोआपच अडचणीत येईल, बॅकफूटवरती येईल, असा हा हिशोब असू शकतो. तसेच पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांना फोडण्याचे प्रयत्न झाल्याचे देखील आरोप या पार्श्वभूमीवरती झालेले पाहायला मिळतात. पण नाण्याची दुसरी बाजू ही तितकीच महत्वाची आहे. अजितदादांसाठीही हा संघर्ष तोट्याचा नाहीये. भाजपशी थेट भिडत राहिल्यानं ते स्वतःला स्वतंत्र, ताकदवान आणि दबावाखाली न झुकणारा नेता म्हणून प्रमोट करू शकतात. सरकारमध्ये असून देखील सहभागी राहून सुद्धा भाजपवरती आक्रमक टीका करणं ही त्यांची राजकीय शैली पुढे येऊ शकते. त्यामुळे हा संघर्ष एकतर्फी नसून दोनही बाजूंना फायदेशीर ठरत असल्याचं चित्र तरी दिसतंय. याच कारणामुळे ही निवडणूक हळूहळू भाजप विरुद्ध अजितदादा अशी व्यक्तिकेंद्रित होत चाललेली आहे. माध्यमे, चर्चा आणि सोशल मीडिया या संघर्षाभोवती फिरताना दिसत आहेत. याचा थेट परिणाम असा होतोय की इतर पक्ष या चर्चेतून बाजूला पडत आहेत. काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे हे पक्ष प्रचारात असले तरीही माध्यमात त्यांना फारशी जागा मिळत नाहीये. परिणामी निवडणुकीच्या नॅरेटिव्ह पासून हे सर्व पक्ष दूर राहिलेले दिसताना पाहायला मिळत आहेत. म्हणजेच काय, तर सर्वसामान्य नागरिकांपर्यंत या पक्षाची भूमिका काय, ते कोणत्या मुद्द्यांवरती निवडणूक लढवत आहेत याचा अंदाजच येत नाहीये. पण या सगळ्या पलीकडे एक मोठा भाग चर्चेत आला आहे, तो म्हणजे हा भाजपचा जाणीवपूर्वक आखलेला मीडिया प्लॅन आहे का की परिस्थितीजन्य फायदा? पण परिणाम मात्र स्पष्ट आहे, कारण मुख्य स्पर्धा ही दोनच शक्तींमध्ये सीमित होत आहे. त्यामुळे मतदारांचे लक्ष विकास, शहरी प्रश्न, प्रशासनाच्या अपयशाकडून हटून थेट राजकीय संघर्षाकडे वळतीये. मग प्रश्न उरतो की हे आरोप गांभीर्याने घ्यायचे की याला केवळ निवडणुकीतील नुर्रा कुस्ती म्हणून पाहायचं? आरोप गंभीर आहेतच, पण त्यावर पुढे काहीही होणार नाही हे उघड सत्य आहे. हे पाहता हा संघर्ष निवडणुकीपुरता मर्यादित असल्याचा अंदाज हा अधिक बळावतोय. निवडणूक संपल्यानंतर हेच दोन्ही पक्ष पुन्हा सत्तेच्या गणितासाठी एकत्र येण्याची शक्यता देखील नाकारता येत नाहीये. या वादाचा पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या निकालावरती नक्कीच परिणाम हा होणारच आहे. मतदारांचं ध्रुवीकरण होऊ शकतं. भाजपा आणि राष्ट्रवादी आपापले पारंपरिक मतदार हे अधिक घट्ट बांधू शकतात. मात्र याचा फटका हा इतर राजकीय पक्षांना बसण्याची शक्यता जास्त आहे, कारण त्यांची दृश्यता आणि मुद्दे दोन्हीही मागे पडत आहे. निपक्षपणे पाहिल्यास पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील भाजप विरुद्ध अजितदादा हा संघर्ष सध्या तरी खऱ्या वैचारिक लढाईपेक्षा निवडणुकीसाठी रंगवलेली राजकीय नुर्रा कुस्ती अधिक वाटतीये.
दोन्ही बाजूंना केंद्रस्थानी राहण्याचा फायदा मिळतोय, तर इतर पक्ष बाजूला ढकलले जात आहेत. शेवटी हा खेळ मतदार किती ओळखतो आणि तो विकासाच्या मुद्द्यावरती मतदान करतो की या राजकीय नाट्यावरती, यावरतीच या निवडणुकीचा खरा निकाल हा ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ही कुस्ती अस्सल आहे की नुर्रा? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी विश्लेषण वाईबला सबस्क्राईब करा. धन्यवाद.